हर हर महादेव. महाशिवरात्रीनिमित्त आम्ही या ठिकाणी लहानपणापासून येत असतो. आमचं हे कुलदैवत असल्यामुळे आमच्या वडिलोपार्जित म्हणजे आमचे जे नातेवाईक आहेत, आम्हीसुद्धा आमचा सहकुटुंब या ठिकाणी येत असतो. दरवर्षी महाशिवरात्रीला आम्ही आमच्या देवाचं दर्शन घेऊन आमच्या या पुढील जीवनातील वाटचाल या शिवशंकरजीच्या आशीर्वादातून घेत असतो आणि दरवर्षी या ठिकाणी आलेल्या भाविकांची सेवा या संस्थांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे घडत असते आणि दरवर्षी महाप्रसादही या ठिकाणी आम्ही त्यामध्ये सहभागी होत असतो. हे चांगलं देवस्थान हे आपल्या या महाराष्ट्रामध्ये नावारूपाला येत आहे. या सर्व सोयीसुविधेमुळे मला सर्वांना सांगावंसं वाटते की आपणही या ठिकाणी यावं आणि या महाशिवरात्रीचे दर्शन या ठिकाणी घ्यावे आणि जागृत देवस्थान असल्यामुळे हा साक्षात्कार आपल्या जीवनामध्ये आपण घडवून आणावा. यासाठी आपण जे महाराष्ट्रामध्ये जे देवस्थान आहे त्यामध्येही या किनी महादेवाचा उद्धार या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून व्हावा अशी विनंती या ठिकाणी करतो.
हे किनी महादेव मंदिर खूप हजारो वर्षाच्या आधीचं मंदिर आहे. या मंदिराची कुठल्याही प्रकारची गव्हर्नमेंटकडे किंवा कुठल्या पुरातत्व विभागाकडे कुठलीही माहिती नसल्यामुळे याचा इतिहास कोणी सांगू शकत नाही. पण इथं जी शिवलिंग आहे याला सेकंड त्र्यंबकेश्वर असे म्हणतात, कारण की या शिवलिंगामध्ये जिवंत 24 तास पाण्याचा झरा आहे आणि तो झरा हा सर्वांना याचा तीर्थ म्हणून लोक याचा प्रसाद म्हणून घेऊन जातात आणि सर्व लोकांच्या ज्या काही मनोकामना आहे त्या इथं पूर्ण होतात.
माझं नाव नंदिनी खंडारे आहे. आम्ही दरवर्षीप्रमाणे इथे म्हणजे पूर्ण परिवारासह येत असतो दर्शनाला. आमची खूप श्रद्धा आहे आणि जे मागितलं ते मिळतं. आणि हजारो वर्षापासून म्हणजे खूप जुन्या काळातलं मंदिर आहे आणि स्वयंभू इथे प्रत्यक्षात आहेत. आमची खूप श्रद्धा आहे आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षी पण आलेलो आहे.
हे मंदिर हेमाडपंथी मंदिर आहे, जुनं मंदिर आहे. जवळपास इथे 1000 वर्षापूर्वीची प्रथा चालू आहे आणि आम्ही इथे दरवर्षी महाशिवरात्रीला येतो. या मंदिराला 4 प्रवेशद्वार आहेत आणि इथे भरपूर प्रमाणात भाविकांची गर्दी बघायला मिळते.
काय श्रद्धा आहे?
सांगितलेली इच्छा पूर्ण होते. स्वयंभू महादेव इथे आहेत आणि भाविकांची भरपूर श्रद्धा आहे.
KINHI MAHADEV मंदिर हे पिंपळगाव राजा परगण्या अंतर्गत एक महादेवाचं मंदिर आहे. स्वयंभू शंकराची पिंड आहे. मंदिराच्या परिसराबाहेर एक विहीर आहे. या मंदिरातून त्या विहिरीपर्यंत एक भुयारी मार्ग अस्तित्वात होता. त्याचे अवशेष मंदिराच्या नागेश्वर मंदिराच्या पायथ्याशी आहेत. हे एक मंदिर नसून तीन मंदिर आहेत, नागेश्वर, बलेश्वर आणि महादेवाचं. या मंदिराचा इतिहास जर कडे भोसले कालखंडातील मंदिर आहे. प्राचीन इतिहास जरी सांगितला गेला असला तरी हे मंदिर रघुजी राजे भोसले यांच्या कालखंडामध्ये अर्थात 1791 मध्ये बांधण्यात आलं. मंदिराला चारही बाजूने परकड असून 5 बुरुज या मंदिराच्या संरक्षणार्थ बांधलेले आहेत. पैकी पूर्वेकडील 2 बुरुजांवर नगारखाना आणि तोफा अस्तित्वात होत्या. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावर नगारखान्याची वास्तू आहे. ते रेनोव्हेशन स्वरूपात पुन्हा तयार करण्यात आलेली आहे आणि वरती शंकराची पिंड आहे. मंदिराच्या दक्षिण बाजूस नागेश्वर महादेवाचं मंदिर आहे. बाजूला शेत आहे. मंदिराचा परिसर हा पश्चिममुखी आणि उत्तरमुखी आहे. पश्चिममुखीला एक प्रवेशद्वार आहे आणि नगारखान्याची वस्तू ही उत्तरमुखी आहे. मंदिराला फारसा प्राचीन इतिहास नाही, आख्यायिका स्वरूपात तो 1000 वर्षाचा सांगितले जातात. परंतु मंदिराचं रेनोव्हेशन हे 1791ला रघुजी राजे भोसले यांच्या कारकिर्दीत झालं. पिंपळगाव राजा परगण्याचा इतिहास जर घेतला तर KINHI MAHADEV आणि गोंधनापूर हे सर्वात जुने गावं आहेत आणि किनी महादेवाच्या परगण्यामध्ये हे दोन्ही क्षेत्रांचा उल्लेख येतो. दोन्ही ठिकाणी महादेवाच्या पिंडीसुद्धा अस्तित्वात आहेत. ज्याप्रमाणे गोंधनापूरचा किल्ला आहे त्याचप्रमाणे KINHI MAHADEV हे सुद्धा मंदिर आहे. बाजूला नायदेवी आणि आजूबाजूचा परिसर हा भोसले कालखंडात वसवला गेला. मूळ गावामध्ये हे मंदिर अस्तित्वात आहे.